बिबट्याच्या हल्ल्यात ७२ वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू. शिरूर तालुक्यातील बेट भागात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून 8 दिवसांपूर्वी पिंपरखेड येथील 5 वर्षीय शिवन्या शैलेश बोंबे हिच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच आज बुधवार दिनांक 22 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास जांबूत थोरात वस्ती येथे बिबट्याच्या हल्ल्यात भागुबाई रंगनाथ जाधव वय वर्ष 72 या महिलेला बिबट्याने ठार केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सकाळी 6च्या सुमारास भागुबाई या लघुशंकेसाठी घराबाहेर आल्या असता दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला करून भागुबाई यांना घराशेजारील ऊसाच्या शेतात फरफटत नेले. आई घरात न आल्याने मुलाने शोधाशोध केली असता भागुबाई या ऊसाच्या शेतात मृत अवस्थेत मिळून आल्या. पंचतळे येथे झालेल्या आंदोलनात परिसरात 100 पिंजरे लावणार आणि बिबटे पकडून नेणार हे वन विभागाचे आश्वासन हवेतच उरले असल्याचे दिसते. त्यामुळेच या परिसरात आत्तापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात तब्बल 8 बळी गेले असून नागरिकांचा संयम सुटत चालला आहे. अजून किती बळी हे वन विभाग घेणार असा सवाल केला जात आहे. Tiger Times साठी रवी लोखंडे, जांबूत.